नमस्कार. आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यावरण संरक्षण तसेच समाजसेवेचे कार्य करीत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत संघटनेच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त तसेच संस्थेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष श्री देवा तांबे सर यांच्या 5 जून 2025 रोजी 32व्या वाढदिवसानिमित्त आयोजित राष्ट्रीय महाकाव्य स्पर्धेत मी श्री रवींद्र तुकाराम देवरे, पर्यावरणप्रेमी, तुलसी मित्र, नाशिक जिल्हा नाशिक या ठिकाणी स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे, लोप पावत चालले आहेत संस्कार आणि संस्कृती. पूर्वजांचे संस्कार आम्ही समर्पित केले माझ्या मुलांना. पूर्वजांचे संस्कार आम्ही समर्पित केले माझ्या मुलांना, मात्र आज काळ बदलून विकृतीचा छंद लागला त्यांना. मात्र आज काळ बदलून विकृतीचा छंद लागला त्यांना. नाही एकत्र कुटुंब पद्धतीचा दरारा, विभक्त पद्धतीने नाते दुरावले. नाही एकत्र कुटुंबाचा दरारा, विभक्त पद्धतीने नाते दुरावले. नात्या नात्यात विस्फोट होत आईबापांना बाहेर घालवले. नात्या नात्यात विस्फोट होत आईबापांना बाहेर घालवले. आदर मान सन्मान विसरले. आदर मान सन्मान विसरले. चायनीज पुढे बेचव घरचे खाणे. चायनीज पुढे बेचव घरचे खाणे. रूढी परंपरा संस्कृतीला विसरून, रूढी परंपरा संस्कृतीला विसरून ममता आपुलकी आज झाली उणे. ममता आपुलकी आज झाली उणे. आज तरुणांना जग वाटतं छोटे. आज तरुणांना जग वाटते छोटे. कष्ट जिद्दीची झाली उतराई. कष्ट जिद्दीची झाली उतराई. ऐतखाऊ वृत्तीची जडली सवय, नाही स्वकर्तृत्वाची कमाई. ऐतखाऊ वृत्तीची जडली सवय, नाही स्वकर्तृत्वाची कमाई. आई गुरुजींचे संस्कारच उज्ज्वल भविष्य घडवतो. आई गुरुजींचे संस्कारच उज्ज्वल भविष्य घडवतो आणि आयुष्य कसं जगायचं हे आदर्श संस्कारच शिकवतो. आणि आयुष्य कसं जगायचं हे आदर्श संस्कारच शिकवतो. आयुष्य कसं जगायचं हे आदर्श संस्कारच शिकवतो. धन्यवाद.